राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीवर देवेंद्र फडणवीस यांनी ताशेरे ओढले. ही युती म्हणजे खोदा पहाड निकला कुछ भी नहीं. युती केली म्हणजे जुनी पापं धुतल्या जातील असं नाही. उद्धव ठाकरे यांना मागील 25 वर्षांचा हिशोब द्यावाच लागेल. मिठी नदीचा हिशोब द्यावा लागणार. मराठी माणसाच्या केलेल्या नुकसानीचा हिशोब द्यावा लागणार, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
ते एकत्रित आले याचा मला आनंदच आहे. ते एकत्रित येण्यामुळे फार काही घडेल राजकीयदृष्ट्या असं जर कोणाचा समज असेल तर तो बाळबोध समज आहे. आणि मी म्हणजे आता असं सहज माझ्यासमोर TV चालू होता म्हणून मी आपलं बघत होतो, तर काही माध्यमं तर असं दाखवत होते की जणू काही रशिया आणि युक्रेनचीच युती होते आहे. इकडनं झेलेन्स्की निघाले, तिकडनं पुतीन निघाले आणि आता ही युती झाली. मला असं वाटतं की कुठल्याही एखाद्या पक्षाला निवडणुकीतलं आपलं अस्तित्व टिकवण्याकरता जे काही करावं लागतं त्या दृष्टीने दोन पक्ष जे अस्तित्वाकरता लढत आहेत त्यांनी केलेली युती आहे. त्यापेक्षा पलीकडे त्याच्यामधनं काही फार अन्वयार्थ काढण्याचं कारण नाही आहे. यांनी फार काही परिणाम होईल असं देखील मला वाटत नाही.
तर आमचे हिंदुत्व पलटणारं नाही. मतांसाठी आमचं हिंदुत्व बदलत नाही. राम आमचे आराध्य आहेत. राम आमच्या संस्कृतीचं द्योतक आहे. आमचं हिंदुत्व जनतेनं बघितलं आहे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली.
व्हिडिओ तर काही तयार करता येतात, पण एक गोष्ट स्पष्टपणे सांगतो, अख्ख्या दुनियेला माहिती आहे देवेंद्र फडणवीस पैदाच हिंदुत्ववादी झाला, हिंदुत्वात पैदा झाला आणि हिंदुत्वातच मरेल. फक्त मतांकरता भगवी शाल घालणारे आम्ही नाही, फक्त मतांच्या करता रोज मत बदलणारे आम्ही लोक नाही. आम्ही हिंदुत्ववादी कालही होतो, आजही आहोत आणि उद्याही राहू. आमचं हिंदुत्व जनतेने पाहिलेलं आहे आणि त्यांना ते मान्य आहे.